नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या सगळीकडेच लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे. उमेदवार हळूहळू जाहीर होत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी जागा वाटपासंदर्भात चर्चा सुरू आहे. अशा याच्यामध्ये अर्थातच अनेक विषय जे आहेत ते सगळे बाजूला फेकले जातात आणि संपूर्णपणे मीडियाचं असो, सर्वसामान्य लोकांचं असो, लक्ष हे निवडणुकांकडे केंद्रित झालेलं असतं. अशा या सगळ्या पार्श्वभूमीवर तिकडे मराठा आरक्षणाचं नेमकं काय झालं आहे याविषयी कोणालाच आता फिकीर पडलेली नाही. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या पद्धतीने मराठा आरक्षण किंवा मनोज जरांगे हा विषय कितीतरी प्रमाणात चर्चेला जात होता, रोजच्या रोज मनोज जरांगे हे टीव्हीवर दिसत होते, त्यांची रोज पत्रकार परिषद होत होती, भाषणं होत होती, सभा होत होत्या. पण गेल्या काही दिवसामध्ये तो भर जो आहे तो ओसरलेला दिसून येतो. म्हणजे हे केवळ टीव्हीवरचंच आपण म्हणत नाही, टीव्हीवर त्यांचं दर्शन दिसेना असं झाले, पण करमाळ्यामध्ये 23 मार्चला त्यांची एक सभा होती आणि त्या सभेला ते उपस्थित राहणार होते. प्रत्यक्षामध्ये ते 2 तास उशिराच तिथे पोचले. याचं कारण तिकडे जाण्याचा मार्ग जो आहे तो खूप खडतर होता, रस्ता चांगला नव्हता आणि अशा खराब रस्त्यावरनं त्यांना खूपच त्रास सहन करत तिथे पोचावं लागलं आणि त्याला 2 तास उशीर झाला. प्रत्यक्ष जेव्हा ते तिकडे पोचले तेव्हा समोर बघितलं तर अगदी 1000 लोकच होते. तर त्यामुळे ते नाराज झाले कुठेतरी. अर्थात ती नाराजी त्यांनी जाहीररित्या बोलून दाखवलेली नाही, पण प्रत्यक्ष तिकडे असलेल्या जे कोणी वार्ताहर किंवा चॅनलचे पत्रकार असतील त्यांच्या त्या बातम्या ज्या आहेत ते प्रसिद्ध झाल्या की समोर 5 एकराचा तो परिसर होता आणि त्याच्यामध्ये अवघे 1001 लोक तिथे बसलेले होते. त्यामुळे जरांगेंचा सगळा मूडच गेला आणि त्यांनी मग 5 मिनिटांमध्ये भाषण आवरलं. कारण दुसऱ्या दिवशी अंतरवाली सराटीमध्ये त्यांची सभा होती, सभा किंवा त्यांची एक बैठक होणार होती, त्याच्यात सगळं पुढचं जे काही एकंदरीत मराठा आरक्षणासंदर्भात काय निर्णय घ्यायचे त्याचं सगळं ते ठरलं जाणार होतं. मग ते कारण पुढे करत त्यांनी ती 5 मिनिटात सभा आटपली. याच करमाळ्यामध्ये जवळपास मला वाटतं 16 नोव्हेंबरला त्यांची एक सभा झाली होती. तेव्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे किंवा जरांगेंचं एकंदरीत आंदोलन हे खूपच तापलेलं होतं आणि त्यामुळे अगदी पहाटेच्या वेळेला सुद्धा मोठ्या प्रमाणावर तिकडे गर्दी झाली होती, लोक जमले होते आणि प्रचंड थंडी असताना सुद्धा लोक तिकडे जमलेले दिसून आले. लाखाची सभा झाली असं म्हटलं जातं. जवळपास 101 एकरच्या परिसरामध्ये ती सभा झाली होती. पण त्याच ठिकाणी आत्ता या काही महिन्यानंतर जेव्हा सभा घेतली जरांगेंनी, तेव्हा मात्र हजार एक लोकच होते. सुरुवातीला 19 एकरांमध्ये ही सभा होणार होती आणि ती हळूहळू कमी होत 5 एकरांवरच आणली, पण तिथे सुद्धा लोक जमवू शकले नाहीत किंवा लोक आले नाहीत आणि जरांगेंचा मूड गेला की इथे अशा पद्धतीने सभा झाली, कमी लोक आले म्हणून ते 5 मिनिटात सभा आवरून निघून गेले. आता ही सगळी परिस्थिती जी आहे ही कशामुळे ओढवलेली आहे, त्याला अनेक कारणं असू शकतात. एक तर लोकसभा निवडणुकीची घोषणा झालेली आहे, आचारसंहिता लागली आहे, त्यामुळे जरांगेंनी किती मागण्या केल्या तरी त्या आता सरकार पूर्ण करू शकणार नाही, कारण सरकार आता कोणत्याही प्रकारचे निर्णय घेणार नाही आणि त्यामुळे आता जोपर्यंत निवडणूक पूर्ण होत नाही तोपर्यंत काही हाती लागणार नाही हे जरांगेंना माहिती आहे. त्यामुळे मग आता रोजच्या रोज काहीतरी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनाचा एखादं हत्यार उपसत राहायचं. मग आता लोकसभा निवडणुकीत उतरूया, प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये आपले उमेदवार उतरवूया आणि एक प्रकारे समोर असलेल्या उमेदवारांना पराभूत करूया, असा एक त्यांनी पवित्रा जो आहे तो घेतलेला दिसून येतो. पण आता त्यातही त्यांना भान आलेलं दिसतंय, त्यातही त्यांना लक्षात आलं, कारण ही अंतरवाली सराटीमध्ये जी काही सभा झाली, त्यांची बैठक झाली, त्यात त्यांनी म्हटलं की लोकसभा निवडणूक आपण लढवूया नको, त्यापेक्षा विधानसभेवर लक्ष केंद्रित करा, तिथे आपण उमेदवारांविरुद्ध आपले उमेदवार देऊ. कारण त्यांना लक्षात आलं की लोकसभा मतदारसंघ मोठा आहे, तो काय सोपा मतदारसंघ नाही, तो काय एखादा वॉर्ड नाही आहे. लोकसभा मतदारसंघ म्हणजे जिकडे एक 7-8 विधानसभा मतदारसंघ एकत्र आल्यावर लोकसभा मतदारसंघ होतो, तिथे आपला एखादा उमेदवार उभा करायचा तर त्याला येणारा खर्च, त्यासाठी जी काय किचकट प्रक्रिया आहे ती सगळी करणार कोण? त्यामुळे त्यांना ते भान आल्यानंतर त्यांनी ते म्हणायला सुरुवात केली की लोकसभा निवडणुकीपेक्षा आपण विधानसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित करूया. अर्थात अनेकांचं त्यांच्यासोबत असलेल्या लोकांचं म्हणणं आहे की नाही, लोकसभेमध्येच हा विषय आला पाहिजे. तर आता या मतांमध्ये त्यांच्या कुठेतरी भेदभाव दिसतोय, पण ते असलं तरी आता त्यांना भान आलेलं आहे. नाहीतर काही दिवसांपूर्वी लोकसभा निवडणूक लढवायची, 5-5 उमेदवार द्यायचे आणि समोरच्या उमेदवारांना पराभूत करायचं, विशेषतः महायुतीतल्या उमेदवारांना, असा एक प्रकारचा प्लॅन त्यांनी आखलेला होता. पण ते आता सगळं थांबलेलं आहे, कारण लक्षात आलं, अंदाज आला लोकसभा निवडणूक केवढी मोठी असते ती, त्यामुळे हळूहळू ते मागे पडायला लागलेलं आहे. त्यात आता ही सभा, ही जी करमाळ्याची सभा आहे त्यालाही लोक आले नाहीत, त्याच्या मागेही कारण असू शकतात, कारण नेहमीच त्याच मागण्या जरांगे करत असतात. सगळे सोयऱ्यांना त्याच्यामध्ये समाविष्ट करून घ्या किंवा आमचे सगळे गुन्हे जे आहेत ते मागे घ्या, सगळ्यांवरचे सरसकट गुन्हे मागे घ्या, सरसकट आरक्षण द्या, याच मागण्या किती वेळा लोकांनी ऐकायच्या. बरं, सुरुवातीला जेव्हा आंदोलनाचा एक प्रकारे वेग होता, आंदोलन आलेला, तेव्हा लोक येत होते, पण लोकांनाही काही कामधंदे असतील की नाही, लोकांनाही पोटापाण्याचा प्रश्न आहे, त्यांच्या मुलांच्या शाळा असतील, इतरही कामं असतील, शेती असेल, ही सगळी कामं सोडून जरांगेंच्या बरोबर तर जाऊ शकणार नाहीत लोक.
आता जरांगेंना सुद्धा घरातून कदाचित सांगत असतील की बास झाला आता, किती वर्ष किती दिवस आंदोलन करत राहणार तुम्ही, इथे घराकडे पण लक्ष द्या. त्यामुळे त्यांना सुद्धा कदाचित घरामधून दबाव येतच असेल. तर हे सगळं वातावरण आहे. शिवाय फडणवीस, छगन भुजबळ अशा सगळ्या नेत्यांविरुद्ध ज्या पद्धतीने जरांगे बोलत होते ती भाषा जी आहे ती इतकी खाली घसरली होती, अरे तुरेवर आली होती, शिव्याशाप दिले जात होते रोजच्या रोज. त्यामुळे लोकांना कळायला लागलं की बाबा हे आंदोलन न राहता फडणवीस विरुद्ध जरांगे असं काहीतरी भांडण आहे की काय, असं लोकांना वाटायला लागलं की रोज उठून हे फडणवीसांना शिव्या घालतायत, याचा मराठा आरक्षणाशी काय संबंध आहे, हे लोकांना कळायला लागलं. शेवटी लोक काय मूर्ख नाहीयेत. लोकांनाही हे सुद्धा आता कळायला लागलं की लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत, आचारसंहिता लागली आहे, आता यानंतर काय होणार नाही. भलेही जरांगे पाटील रोजच्या रोज तिकडे आंतरवाली सराटीमध्ये घोंगडी घेऊन बसून राहिले तरी आता काही होणार नाहीये. आता सरकार कोणताच निर्णय घेणार नाही. त्यामुळे निष्कारण तिथे सभांना जाऊन तरी काय करायचंय, टाळ्या वाजवून तरी काय करायचंय, काय होणार आहे त्यामुळे, हे लोकांना कळायला लागलं. आणि या सगळ्याचा परिपाक आहे की नोव्हेंबरमध्ये गेल्या वर्षी जी सभा झाली तिथे लाखांची गर्दी झाली असं म्हणतात. 101 एकरचा परिसर त्यासाठी घेण्यात आला होता सभेसाठी, तोच आज 5 एकरांवर आलेला आहे. शेवटी लक्षात घेणं आवश्यक असतं की आंदोलन जे आहे कोणतंही याला एक मर्यादा असते. वर्षानुवर्ष आंदोलन करता येत नाही, ते केलं तर आंदोलनाची धार कमी होते, लोकांचं त्याचं जे काय महत्त्व असतं ते सुद्धा नाहीसं होतं. तेव्हा आंदोलनामध्ये काही मागण्या असतात त्या टप्प्याटप्प्याने पूर्ण करून घेणं आवश्यक असतं. पुन्हा आता थोडासा विश्राम घेऊन पुन्हा एकदा आंदोलन हात घेता येऊ शकतं. पण तसं काही न करता सतत आंदोलन करायचं, सतत शिव्याशाप द्यायचे, सतत राजकारण्यांना घालून पाडून बोलायचं, विशेषतः आपल्याला राजकारण ज्यांच्याशी खेळायचे त्यांच्यावरच रोज आरोप करायचे, हे होत राहिल्यामुळे या आंदोलनाची सगळी धार निघून गेली. आणि म्हणून आज याच करमाळ्यामध्ये जिथे 100 एकरावर सभा होणार होती ती आज 5 एकरांवर आली आणि तिथे सुद्धा 1001 लोकच फक्त जमले. त्यामुळे जरांगेंची चिडचिड झाली असेल, पण त्यांना आता खरं भान आलं असेल असं आपण समजूया. आणखी ते भान येणं आवश्यक आहे, पण ते कदाचित पुढच्या टप्प्यामध्ये येईल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.